सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात केली आहे आपण Mamache Gav कृषी पर्यटनाच्या टेंट सिटीमधून, कारण की आज आपली चाललेली टेंट सिटीच्या झाडांची कटिंग. तर मित्रांनो चला आता आपण फटाफट कटिंग करून घेऊया आणि आजच्या ब्लॉगला सुरू करूया. हे पाहू शकता मित्रांनो, आपल्या झाडांची आज कटिंग चालू आहे. ही जी झाडे आहेत त्यांना जे डबल डबल फांद्या फुटतात त्याची कटिंग करावं लागते, नाहीतर ते मग विचित्रच होतात झाडं. पाहू शकता सगळ्या झाडांची आता कटिंग आपली चालू आहे. सकाळ सकाळ किरणनी हत्यार घेतले हातात <laughs> आणि कटिंग चालू केली. ज्या ज्या एक्स्ट्रा फांद्या आहेत त्या त्या आपल्याला तोडून टाकायच्यात. इकडे सुद्धा सगळ्या झाडांची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला हे सगळे एकत्र गोळा करून एका ठिकाणी व्यवस्थित टाकून द्यायचे. चला तर आता फटाफट पहिली कामं उरकून घेऊया. मित्रांनो आता ऊन पण खूप वाढलेलं आहे आणि आपली कटिंग पण पूर्ण करून झालेली आहे. म्हणजे किरणनीच सगळी कटिंग केली, मी फक्त होतो तिथे. चला तर आता आपण
बड़ा हरामी हो बेटा।
वरती जाऊया रेस्टॉरंटमध्ये. मुलांनी सगळं आपलं रेस्टॉरंट आवरलेलं वगैरे आहे का ते पाहूया आणि देवपूजा वगैरे करून आजच्या दिवसाला आपण सुरुवात करू. आमचं एवढं वॉकिंग होतं इथं रोजचं दिवस, आता एक्झरसाईज करायची गरजच नाही. इथेच दिवसभर एक्झरसाईज करून होती. दहा वेळा जर खाली वर केलं ना एकदम फिट अँड फाईन. आपल्या ढाब्याची तर व्यवस्थित चकाचक साफसफाई झालेली आहे. आता जाऊया आपण रेस्टॉरंटमध्ये. आपल्या केळीला पाहू शकता मित्रांनो तुम्ही किती छान केळी आलेली आहेत. थोड्या दिवसात ती खायला पण येतील. आपण आलेलो आहोत आता रेस्टॉरंटमध्ये. आधी घेऊया आपल्या बाप्पाचं दर्शन. मुलांनी पण एकदम चकाचक रेस्टॉरंट साफ करून ठेवलेलं आहे आणि याची जे इंटरनल जे डेकोरेटिव्ह आहे ते सगळं प्राचीन केलेलं आहे. म्हणजे कुठे प्लांटेशन, कुठे चेअर वगैरे, लॅम्प वगैरे, फॅन, सगळं प्राचीन डिझाईन केलेलं आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा आदर्श आणि आशीर्वाद घेऊनच आपण हे रेस्टॉरंट चालवत आहोत आणि आपलं मामाचं गाव कृषी पर्यटन चालवत आहोत. जय शिवराय. आपली मामाच्या गावची कामं चालू होती तेवढ्यात आता पप्पांचा फोन आलेला मला मला त्यांच्या ऑफिसवर बोलवलेलं आहे. तर चला आता आपण जाऊन पाहूया काय काम आहे. आणि आपण आलेलो आहोत आता पप्पांच्या साईटवर आणि आपली इंडिगो एकदम सर्व्हिसिंग होऊन चकाचक होऊन आलेली आहे. पाहू शकता ही आहे आपली इंडिगो.
एकदम चकाचक झालेली आहे आता. एम एच चौदा बी आर सहाशे त्र्याहत्तर. आता जाऊया आतमध्ये, पप्पांचं काही कामे पाहूया. कुठंतरी जायला लागणार आहे आपल्याला कामनिमित्त. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज लेण्याद्रीला थोडीफार गर्दी आहे, संध्याकाळी वाढेल आज. तुम्ही पण आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन द्या. पप्पांच्या ऑफिसवरून आता निघतोय आपण. आपल्याला बँकेमध्ये जायचंय, एका अकाउंटला आर टी जी एस करायचंय. तर चला आधी आता बँकेत जाऊया आणि काही थोडीफार कामं पण आहे, भाजीपाला वगैरे घ्यायचं तो पण जुन्नरवरून घेऊया आता आपण. चला चला. मित्रांनो, बँकेतलं काम आता आपलं उरकलेलं आहे. आता आपण जाऊया केपी मार्टला, तिथून थोडंसं मटेरियल घ्यायचं आहे ते घेऊया. भाजीपाला पण सांगितलं आहे मित्राला, तो पण आपण तिथून कलेक्ट करूया आणि जाऊया आपल्या मामाच्या गावाला. चला तर भाजीपाला घेऊन झालेला आहे आपला आता. आता चला निघूया आपल्या हॉटेलवर जायला, म्हणजे उशीर पण खूप झालेला आहे. चला तर आता भेटूया आपल्या हॉटेलवर. आता जुन्नरवरून सगळं मटेरियल घेऊन आपण पोहोचलो आहोत आपल्या हॉटेलवर. आता ही आल्या आल्या मनीच त्रास देते मला. म्हणे काय पाहिजे तुला? तर आता थोडंसं पाणी पिऊन घेऊया आणि काही कस्टमर पण आलेले आहेत खाली, तर त्यांना पण भेटूया, त्यांना मामाचं गाव कसं वाटलं विचारूया वगैरे. आणि फ्रेश पण होऊन घेतो पहिल्यांदा, कारण म्हणे काय पाहिजे तुला? जेवायला दिलंय ना तुला, मग ते बघ काय जा पिल्ल कुठे दाखव मला आणि जा दाखवायला. चाप्टर आहे म्हणे, पिल्ल तर दाखवत नाही, खायला येते नुसतं. आज मी तुझी पिल्ल बघितल्याशिवाय घरी जाणार नाही म्हणे. आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा तुझी पिल्ल दाखवणार आहे. सगळ्यांना सांग आपल्या मामाच्या गावाला सबस्क्राईब करायला म्हणे. हा सबस्क्राईब करा म्हणती बघा. सगळ्यांनी आपल्या मामाच्या गाव चॅनलला सबस्क्राईब करा. मनी बोलतीये हजार सबस्क्रायबर झाल्याशिवाय पिल्लच दाखवणार नाही. तिला थोडीशी लाडीगुडी लावतो आणि म्हणतो का पहिले पिल्ल दाखव, मग आपले सगळे प्रेक्षक आपले हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करतील. का रे मनी? म्हणे बर बर ठीक आहे ठीक आहे. चला तर मित्रांनो आता आपण फ्रेश होऊन घेऊया आणि तुम्हाला आज मनीमाऊची पिल्ल पण दाखवतो.
मस्त थंडगार पाण्याने हातपाय तोंड धुवून घेतला, आता एकदम छान फ्रेश वाटते आणि हवा पण सुटलेली आहे आता, त्याच्यामुळे एवढं पण काय नाही. अं, उन्हाचा ऊन आता कमीच आहे ॲक्च्युली, चार पाच दिवस झालं वातावरणच ढगाळ आहे. अं, चला तर आता आपण खाली जाऊया अं, खेळण्यांकडे. कपिल आणि म्हणजे नानांचा मुलगा माझा कपिल आणि माझे मामा वगैरे आलेले आहेत, त्यांना पण भेटूया, ते खेळतायत खाली. चल चला तर. आणि आता आपल्याला घरी पण जायचंय थोड्या वेळाने, कारण की मी टिफिन घेऊन आलेलो नव्हतो तर. आणि प्राची पण आलेली नव्हती, पाहूया ती पण येते का संध्याकाळी, नाहीतर जेवण करून आपण पुन्हा मामाच्या गावाला येऊया. चला. खाली मी सगळ्यांना भेटून आलो आत्ताच. आमचे बोडके मामा होते, म्हणजे आमच्या संगीता आत्तींचे हजबंड, त्यांच्याबरोबर कपिल, दुर्वा आणि मल्हार पण आलेला. तर सगळ्यांना आता भेटून आलो आणि आता आपण जाऊया घरी, कारण की मला भूक पण लागली आहे, जेवण पण करूया. प्राची पण आत्ताच जेवण करून झालं आपलं, मस्त दूध भाकरी खाल्ली. आणि अं, प्राची काही येत नाही आपल्याबरोबर, कारण की तिला जायचंय कोमलता इकडं, लग्न पण जवळ आलेलं आहे. आणि अं, श्रीदा पण झोपलेली, आत्ताच झोपेतून उठली, त्याच्यामुळे काही तिला पण दाखवता आलं नाही. चला आता आपण इंडिगो घेऊया, कारण की पप्पा पण घरी आलेले आहेत. आता इंडिगो घेऊया आणि जाऊया आता डायरेक्ट आपल्या मामाच्या गावाला. आत्ताच पोचलो आहो आपण मामाच्या गावाला आणि मस्त चोपाळ्यावर बसून सनसेटचा आनंद घेत आहे. अं, तुम्ही म्हणशाल हा काय रोज रोज सनसेट सनसेट म्हणतोय, पण नक्कीच मित्रांनो जरी रोज जरी हा इथला सनसेट पाहिला तरी आपलं मन भरत नाही अं, आणि खूप छान वाटतं. रोज संध्याकाळी मस्त येऊन बसायला, सनसेट पाहायला खूप छान वाटतं. तुम्ही पण नक्की या आपल्या मामाच्या गावचा सनसेट पाहायला. आता मी तुम्हाला दाखवतो छान असा मामाच्या गावचा सनसेट. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला मामाच्या गावचा सनसेट? जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि असेच सनसेट पाहण्यासाठी तुम्ही मामाचे गाव कृषी पर्यटन लेण्याद्री या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. नक्कीच तुम्हाला खूप छान वाटेल हा सनसेट पाहून. चला, मनीमाऊची पिल्लं पण पाहायची आहेत आपल्याला. अं, चला आता आपण पाहूया मनीमाऊनी पिल्लं कुठे ठेवलेली आहेत ती शोधूया. तुम्हाला मी पिल्लं दाखवतो आता.
अ, मित्रांनो, आताच आपण मनीची पिल्लं शोधत होतो, तर ह्या साईडला लक्ष गेलं तर आपल्या ह्या डोंगराला किती मोठा वनवा लागलेला आहे. खूप वाईट वाटतं असं असल्यावर, कारण की खूप सारे अ, जंगली प्राणी असतात, पक्षी असतात, त्यांना ह्या वनव्याचा खूप जास्त त्रास होतो. खूप जंगली प्राणी सुद्धा त्याच्यात मारले जातात किंवा अ, पक्षी वगैरे पण मारले जातात. नक्कीच खूप वाईट वाटतं असं पाहिल्यावर. खूपच मोठा वनवा आहे हा. अ, ऊन जास्त असल्यामुळे अ, झाडांचं घर्षण होऊन सुद्धा असा वनवा लागतो मित्रांनो.
हे पाहू शकता मित्रांनो, आपल्या मनी माऊची पिल्ल किती क्यूट क्यूट झालेली आहेत. आता डोळे पण उघडलेत त्यांनी. म्हणे थांब तू नको येऊ मध्ये. हॅलो, किती क्यूट क्यूट आहे पाहू शकता तुम्ही. हॅलो, तीन क्यूट क्यूट पिल्ले आहेत आपली. आज मनी माऊनी तुम्हाला पिल्लांना दाखवायला दिलंय, कारण की मनी माऊ बोललेली एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करणार आहेत. अरे वा. चालते मित्रांनो, आता आपली छान छान गोंडस गोंडस पिल्लं पाहून झालेली आहेत.
मित्रांनो, वेळ झाली आता आपल्याला इथेच थांबायची. अ, संध्याकाळी जास्त कस्टमर असल्यामुळे आपल्याला जास्त ब्लॉग करता येत नाही. तर मित्रांनो, अ, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि मागे तुम्ही पाहू शकता, अ, संध्याकाळी एका डोंगराला आपल्या तिथे वनवा लागलेला, तर तो सुद्धा फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी येऊन, अ, ती आग विझवलेली आहे. म्हणजे, अ, त्यांचं कर्तव्य दक्षता किती आहे हे आपल्याला त्याच्यातून दिसून येतं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ यापुढे मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.